पुणे महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत प्रभाग क्रमांक पंधरा अ मधून मेधा गजेंद्र मोरे यांनी निवडणूक रिंगणात उडी घेतली आहे. नागरी प्रश्नांवर आक्रमक आंदोलनांसाठी ओळखले जाणारे गजेंद्र मोरे यांच्या संघर्षशील कार्याची शहरात आणि राज्यात दखल घेतली जाते. आंदोलन सम्राट म्हणून ओळख असलेल्या गजेंद्र मोरे यांच्या सामाजिक लढ्याची परंपरा आता मेधा मोरे पुढे नेत आहेत. बहुजन समाज पार्टीच्या वतीने मेधा मोरे यांनी निवडणूक लढवत सर्वसामान्यांचे प्रश्न सभागृहात ठामपणे मांडण्याचा निर्धार व्यक्त केलाय. प्रभाग पंधरा अ मधील नागरिकांमध्ये त्यांच्या उमेदवारीबाबत उत्सुकता असून संघर्षशील नेतृत्वाला मिळणारा पाठिंबा निवडणुकीत किती निर्णायक ठरतो याकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय.
आता प्रचार असा आमचा अजेंडा असणार आहे की मांजरे गावाचे जे प्रलंबित प्रश्न आहेत ते मा- मार्गी लागणं अत्यंत गरजेचं आहे. आपण पाहतो या ठिकाणी ड्रेनेज लाईनचा प्रश्न आहे. मांजरी केशवनगरमध्ये ट्रॅफिक समस्या एवढी आहे की लोकांना खूप अडचण झालेली आहे. त्यानंतर पाण्याचा प्रश्न आहे, अजून काही ठिकाणी पाणी पोहोचलेलं नाहीये. काही ठिकाणी रस्त्यांची पूर्ण वाट लागलेली आहे. ड्रेनेज लाईन तर एवढी बेकार समस्या आहे की काय सांगायलाच नको. अक्षरशः नागरिक मेटाकुटीला आलेले आहेत. त्यामुळे आता आम्ही एक विकासाचं विजन म्हणून आम्ही या अ, रिंगणामध्ये उतरलो आहोत.
नाही, कुठले प्रमुख मुद्दे असतील ते प्रमुख मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुकीला सामोरं
आता प्रमुख मुद्दे म्हणजे पाण्याची मुख्य समस्या आहे, दुसरं ड्रेनेज लाईनची समस्या आहे, अंतर्गत सगळे रस्ते सिमेंट कॉन्क्रिटिंगकरण, त्यानंतर लाईटचा विषय, सेफ्टी टँक इथं नाही आहेत, अं, सार्वजनिक शौचालय या ठिकाणी नाही आहेत, काही ठिकाणी तर नाहीच आहेत. आणि त्यानंतर मुख्य प्रश्न म्हणजे आतला प्रसूतीगृह, या ठिकाणी दवाखाना आहे, एवढं एक दीड लाख लोकसंख्या मांजरी गावात आहे, त्या ठिकाणी प्रसूती वार्ड नाहीये. आता आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून एक दवाखाना सुरू केला तरी त्या ठिकाणी अजून प्रसूती वार्ड झालेला नाहीये. मुख्य आम्ही त्याच्यावर जास्त भर असणार आहे आमचा.
अं, तुम्ही ज्यांच्या विरोधात उभे आहेत ते सगळे तगडे आव्हान तुमच्यासमोर आहे, कसं या आव्हानाकडे बघता?
आता आम्ही या रिंगणात उतरलेलो आहे. म्हणजे आम्ही जे आंदोलन केलेली आहेत आजपर्यंत, जे अ, समाजसेवा केलेली आहे, जनतेची वैयक्तिक कामं केलेली आहेत, त्या जीवावरती आम्ही धनशक्ती विरोधात आम्ही जनशक्ती म्हणून आम्ही उतरलेलो आहोत. आता कोणताही अ, धनदांगडे पक्ष ठरवणार नाहीयेत की ह्या अ, उमेदवाराला नगरसेवक.
हम्म, आमच्या गावामध्ये अ, प्रसूती वॉर्ड नाही आहेत, पाण्याची सोय नाही आहे, लोकांना पाण्यासाठी हे वन वन रस्ते नाही आहेत, पावसाळ्यात त्रास होतो लोकांना. ते असे स्थानिक लेवलचे कारण आहेत. त्यासाठी आम्हाला स्थानिक लेवलचा इथला गरजेचं आहे.
विकास होणं गरजेचं आहे.